नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी कडनं एक महत्त्वाची जाहिरात आहे जिला आपण राज्यसेवा म्हणतो. यामधलं गट अ चं महत्त्वाचं पद आहे ए आर टी ओ, अर्थात असिस्टंट रिजनल Transport Officer, ज्याला आपण सहाय्यक परिवहन अधिकारी म्हणतो. सो तुम्ही जर या पदासाठी तयारी करू इच्छित असाल तर लगेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा किंवा तुमच्या ग्रुपच्या विद्यार्थ्यांना पाठवा आणि या परीक्षेची तयारी करा. या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया की या पदासाठी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, शारीरिक पात्रता, कामाचं स्वरूप कसं असणार आहे, नियुक्तीचं ठिकाण, पगार आणि पदोन्नती कशी, परीक्षा पद्धत आणि निवड पद्धत कशी असणार आहे. असिस्टंट रिजनल Transport Officer नावाचं हे पद आहे, गट अ चं पद आहे. तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की Ignite अकॅडमीकडनं राज्यसेवा म्हणजेच एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या बॅचेस चालू झालेल्या आहेत. तुम्ही जर इच्छुक असाल तर लगेच Ignite अकॅडमीच्या आमच्या एक्सपर्ट टीमला कॉल करून माहिती घेऊ शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. या पदासाठी मुख्य जबाबदाऱ्या काय असणार आहे? मग ए आर टी ओ तुम्ही बघितलं असेल की तुम्हाला जर लायसन्स काढायचं असेल किंवा तुम्ही जर ट्रान्सपोर्टेशन व्हेकल जर घ्यायचं असेल तर या संदर्भात जे डॉक्युमेंटेशन करावं लागतं त्या संदर्भातलं हे डिपार्टमेंट आहे, परिवहन डिपार्टमेंट आहे. त्यामध्ये या पदाचं काम आहे वाहन नोंदणी आणि परवाने काढणे, वाहनांची नोंदणी करणे, फिटनेस सर्टिफिकेट देणे. दुसरं ड्रायव्हिंग लायसन्स, लायसन्स परीक्षा घेणे आणि लायसन्स विद्यार्थ्यांना किंवा उमेदवारांना देणं. वाहन तपासणी, सार्वजनिक व खाजगी वाहनांची नियमानुसार तपासणी करणं. आपण वेळोवेळी जर कुठे जात असू तर आपल्याला अडवून आपली गाडी चेक केली जाते. हे डिपार्टमेंटचे जे कर्मचारी हे या डिपार्टमेंटचे आहे. त्यानंतर वाहतूक नियम अंमलबजावणी, मोटार वाहन कायदा ज्याला आपण M Motor Vehicle Act, M V Act म्हणतो व इतर कायद्यानुसार कारवाई करणे, प्रदूषण नियंत्रण, पी you see तपासणी व नियमांची अंमलबजावणी करणं, त्याचबरोबर वाहतूक सुरक्षेचे जनजागरण, रोड सेफ्टीचे कार्यक्रम, प्रचार आणि उपक्रम घेणे, ट्रान्सपोर्ट प्रशासन व यंत्रणा व्यवस्थापन, ह्या सगळ्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या ट्रान्सपोर्ट संदर्भात या अधिकाऱ्याकडे असतात. दुसरं महत्त्वाचं, यामध्ये पदोन्नती आणि करिअर मार्ग आहे का? तर यस आहे. यामध्ये ए आर टी ओ म्हणून तुम्ही जेव्हा जॉईन होतात, ए आर टी ओ नंतर तुमचं Promotion होतंय पुढच्या काही वर्षांमध्ये आर टी ओ, ज्याला आपण प्रादेशिक परिवहन अधिकारी म्हणतो. प्रत्येक जिल्ह्याला जे अधिकाऱ्यांचं ट्रान्सपोर्टेशनचं ऑफिस असतं त्याचा मेन म्हणजे कोण? आर टी ओ असतो. त्यानंतर उपपरिवहन आयुक्त होऊ शकतात, परिवहन आयुक्त होऊ शकतात आणि डिपार्टमेंटल वगैरे एक्झाम देऊन प्रधान सचिव किंवा मंत्रालय स्तरावरील पदसुद्धा तुम्हाला मिळू शकतात. आता हे झालं तुमचं पदोन्नतीनुसार तुम्ही इथपर्यंत पोहोचू शकतात. इव्हन दो तुम्हाला पदो पदोन्नतीनुसार पगार सुद्धा वाढत असतो. तुमचा पगाराचा विचार केला तर सर्वसाधारणपणे पे स्केल तुम्हाला बघा चौवेचाळीस नऊशे पासून एक लाख बेचाळीस हजारापर्यंत आहे. आता हा पेमेंट जो आहे ना, हा पेमेंट तुम्हाला पुढच्या स्लाइडमध्ये दाखवतो. बघा, पे स्केल आहे तुमचं, हे एस सिक्स्टीनचं पे स्केल आहे, चौवेचाळीस नऊशे पासून एक लाख बावीस हजार चारशे पर्यंत पे स्केल आहे तुम्हाला. महागाई भत्ता म्हणजेच डी ए, एच आर ए इतर भत्ते जर ॲड केले तर अंदाजित सगळं टॅक्सेशन जाऊन तुमचे कटिंग सगळं होऊन तुमच्या हातात साधारणतः महिन्याला पंच्याहत्तर हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला मिळते. अवांतर पण भरपूर गोष्टी आहे, गव्हर्नमेंटच्या सुविधा सुद्धा ह्या पदाला खूप जास्त आहे, कारण हे पद गट अ चं आहे. पुढे घेऊन जाऊ तुम्हाला हे पद R T O, A R T O आणि आर टी ओ यामध्ये बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की सर दोघांमध्ये फरक काय, तर आर टी ओ हा त्या कार्यालयाचा प्रमुख असतो. बघा इथे तुम्हाला जबाबदार दिल्यात ए आर टी ओ. आता हे गट अचंच पद आहे आणि हे सुद्धा गट अचंच पद आहे. वाहनांची नोंदणी करणं, ड्रायव्हिंग परवाना, वाहन तपासणी, मोटार व्हेकल कायद्याची अंमलबजावणी करण्याचं काम ए आर टी ओचं आणि याचा बॉस असतो तो आर टी ओ. परिवहन कार्यालयाचे प्रमुख धोरण, कायदा अंमलबजावणी, कर्मचाऱ्यांचे व्यवस्थापन करण्याचं काम यांच्याकडे असतं. मराठीत त्याला म्हणतो आपण याला ए आर टी ओला सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी आणि याला म्हणतात प्रादेशिक परिवहन अधिकारी. आता जाऊया यासाठी जी जाहिरात येते ती एम पी एस सी कडनं सामान्य प्रशासन विभागात ती जाहिरात आहे, संवर्ग राज्य सेवा आहे. यामध्ये गट अ चं हे पद विचारलं जातं. जसं की तुम्हाला मी यावर्षी बघितलं तर ॲड आली दोन हजार पंचवीस मध्ये जाहिरात आली आहे. तर हे जे पद आहे ह्या पदाला वेतन सूची एस सिक्स्टीन लागू आहे, त्यानुसार चौवेचाळीस नऊशे पासून चौ एक लाख बेचाळीस चारशे पर्यंत इथे तुम्हाला वेतन असतं. महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला इथे ट्रान्सफर म्हणा किंवा जॉब करावा लागतो आणि तुमचं पदोन्नती सुद्धा आर टी ओच्या पुढे होतं. पुढे बघूया आपण की या पदासाठी मला जर तयारी करायची असेल तर मग प्रश्न असा आमचा आहे की सर ह्या पदासाठी शिक्षण काय लागू आहे, ह्या पदासाठी दुसरा मुद्दा आहे की वय काय लागतं आणि तिसरा शारीरिक पात्रतेची गरज आहे का. आता बघूया मग ह्या पदाला शिक्षण काय लागतं. तर पहिला मुद्दा बघा, आर टी ओची ॲड आपण बघितली तर शैक्षणिक पात्रतेबद्दल त्यांनी दिलेला हा मुद्दा आहे. सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ शैक्षणिक अर्हता. आता हे जे मुद्दे आहेत ना हे थोडे थोडे मी माझ्या पद्धतीने तुम्हाला मी सांगतो. हे सगळे मुद्दे त्यांनी दिले, चार मुद्दे आहेत. हे चार मुद्दे म्हणजेच हे मुद्दे आहेत बघा, हे चार मुद्दे. पहिले काय, कोणता विद्यार्थी फॉर्म भरू शकतो, ज्याचं ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग झालेलं आहे, डिग्री चार वर्षाची किंवा मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये पदवी असेल तो विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. आता साधारण तुम्हाला लक्षात आलं असेल की या ठिकाणी कॉम्पिटिशन तुलनेने कमी आहे, कारण हेच विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, बाकीचे विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही. म्हणजे एनी ग्रॅज्युएटचा विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकत नाही. त्यानंतर तुम्हाला काही डॉक्युमेंट लागतात, पण डॉक्युमेंटला वेळ दिला त्यांनी. मुख्यचा फॉर्म भरताना जी शेवटची तारीख असते मुख्य परीक्षा, याची एक्झाम तीन टप्प्यात, प्रिलिम, मेन्स आणि इंटरव्ह्यू. मग मुख्य परीक्षेचा फॉर्म भरण्याच्या शेवटच्या डेटपर्यंत काही डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. अगदी प्रिलिमला असेल तर चालेलच, पण प्रिलिमला पूर्वपरीक्षेचा फॉर्म भरताना नसेल तर मुख्य परीक्षेचा फॉर्म भरताना मात्र हे डॉक्युमेंट लागतील. कोणतं? पहिलं गिअर्स, हलकी मोटार वाहने व परिवहन वाहने. परिवहन वाहने म्हणजेच कोणते? अवजड मालवाहू व अवजड प्रवासी वाहने. वैध लायसन्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. दुसरं टू व्हीलरचं वैध लायसन्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. हे दोन लायसन्स मुख्य परीक्षा फॉर्म भरेपर्यंत असणं गरजेचं आहे. तरी पण त्यांनी अजून एक सूट दिली बघा, इथे तुम्हाला ही टाकतो मी, सूटच आहे. इथे पण तुम्हाला सूट दिली. काय सूट दिली? प्रोबेशन पिरियडपर्यंत तुमचं सिलेक्शन झालं, त्याला आपण परीक्षा कार्यक्रम म्हणतो, परीक्षा काळ म्हणतो. तर प्रोबेशन पिरियडमध्ये सुद्धा तुम्हाला काही डॉक्युमेंट तुम्ही देऊ शकतात. इथे जर नसेल मेन्सला तर काय देऊ शकतात? अवजड मालवाहू वाहने किंवा अवजड प्रवासी वाहने. हे झालं एक, हे झालं दोन, किंवा अवजड मालवाहू व अवजड प्रवासी वाहने दोन्ही प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कधी? परीक्षा कालावधीमध्ये, प्रोबेशनमध्ये जर नसेल तर मात्र तुमची नियुक्ती रद्द केली जाते. सो भरपूर टाइम त्यांनी दिलेला आहे. अगदी प्रीलिमला तुमच्याकडे नसेल तरी मुख्यपर्यंत पाहिजे, मुख्यला नसेल तर मेन्सला परीक्षा कालावधीमध्ये तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. मात्र टू व्हीलरचं लायसन्स तुम्हाला लागेल मेन्सचा फॉर्म भरताना, आणि हे जे डॉक्युमेंट तुम्ही शक्यतो मेन्सचा फॉर्म भरताना काढूनच घेतलेलं गरजेचं आहे. आणि कोणताही खंड न पडता तुमच्याकडे जे पण लायसन्स आहे ते नूतनीकरण व्हायला पाहिजे, खंड न पडता असं लायसन्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता हे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. मग वयोमर्यादा काय? तर यासाठी ओपनचा विद्यार्थी वयाच्या एकोणावीस वर्षापासून अडतीस पर्यंत फॉर्म भरू शकतो. कॅटेगरीचा त्रेचाळीस आहे, खेळाडू सुद्धा त्रेचाळीस आहे, माजी सैनिक त्रेचाळीस आहे आणि दिव्यांग उमेदवार मात्र ह्या पदासाठी फॉर्म भरू शकणार नाही. का? पुढे मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर इथे शारीरिक पात्रता बघा काय दिली त्यांना. आता हे ए आर टी ओचं पद आहे. पुरुष उमेदवारांकरिता काय बघा, उंची एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी, जास्त चालेल पण कमी नसावी, एकशे त्रेसष्ट पेक्षा जास्त. दुसरं, छाती न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगून पाच सेंटीमीटर वाढली पाहिजे. आणि हा एक मुद्दा आता सगळ्यांनी लक्षात घ्या, जे तुम्हाला दृष्टी संदर्भातले मुद्दे आहेत ना, हे तुम्हाला डोळ्यांचे जे डॉक्टर आहे, I specialist, त्यांच्याकडे जाऊन चेक करून घ्या, ज्यांना ज्यांना स्वतःवरती संशय आहे त्यांनी. म्हणजे काय, चष्म्यासह किंवा चष्म्याशिवाय चालेल का सर? सपोज मला चष्मा लागलाय सर, मी फॉर्म भरू शकतो का? भरू शकतात, पण तुमची दृष्टी कशी असावी ते त्यांनी सांगितलंय. चष्मासह किंवा चष्म्याशिवाय चांगली दृष्टी आहे आणि रंग अंध नाहीत असे उमेदवार फॉर्म भरू शकतात. रंग आंधळेपणा नसावा तुम्हाला. चांगली दृष्टीची त्यांनी डेफिनेशन दिली. चांगली दृष्टी म्हणजे कोणती दृष्टी चांगली, तर याचा अर्थ चष्म्याशिवाय प्रत्येक डोळ्याचा सिक्स बाय ट्वेंटी फोर सुधारल्यानंतर प्लस टू पॉईंट फाईव्ह सह प्रत्येक डोळ्याचा सिक्स बाय सिक्स एशियार चाचणीनुसार जी वर्णभेद ओळखते ती नेहमीची दृष्टी, डोळ्याच्या बाहेरील संक्रमणाची कोणतीही स्पष्ट चिन्हे, कोणताही सैल तिरळेपणा नसावा. हे तुम्ही तुमच्या आय स्पेशालिस्टकडे जाऊन चेक करू शकता. जर स्वतःवर चेक डाऊट असेल, काही शंका असेल तर, अदरवाईज तुम्हाला चांगलं दिसतं, काही गरज पडणार नाही तुम्हाला. सेम तुम्हाला महिलांसाठी पण हेच दिलं आहे, तीन आणि तीन नंबरचा पॉईंट बघा, हा तीन आणि चार नंबरचा पॉईंट हा सारखाच आहे बघा, हा इकडे दोन तीनच आहे. फक्त महिलांना छातीबद्दलचा इथे पॉईंट नाही आहे, त्यांना फक्त उंचीच आहे. उंची एकशे पंचावन्न सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी, जास्त चालेल पण कमी नसावी. सो हे तुम्हाला लागणार आहे महिला आणि पुरुष उमेदवारांकरिता, बरोबर. याला म्हणून आपण शारीरिक चाचणी. मग याच्या संदर्भात अजून आरक्षण कुणाला असतं तुम्ही इथे बघू शकता. बघा दिव्यांगांना मी तुम्हाला म्हटलं मगाशी चालणार नाही, पण इथे ही जाहिरात आहे बघा, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ चं पद, एकूण एकवीस पद आहेत. दिव्यांग उमेदवार सुद्धा इथे फॉर्म भरू शकतो. फक्त दिव्यांगत्व हे आय दृष्टी संदर्भातलं आहे ना, ते बघून घ्या काय आहे. बघा साधारणतः उभं आरक्षण काय, एस सी ला जागा असतात, एस टी ला, एन टी अ ब क आणि ड आहे, एस बी सी आहे, ओ बी सी आहे, उलट पलट एस ई बी सी ला पण इथे आरक्षण आहे, ई डब्ल्यू एस ला पण आरक्षण आहे आणि ओपन कॅटेगरीला सुद्धा आरक्षण असणार आहे. समांतर आरक्षणामध्ये जनरल आहे, महिला आहे, खेळाडू आहे, दिव्यांग, अनाथ ह्या सगळ्यांना आरक्षण. जसं की दोन हजार पंचवीसची ही जाहिरात आहे आणि त्यामध्ये हे पद आहे एकवीस पदं आणि त्यामध्ये दिव्यांगांना एक पद आहे. अंध अल्पदृष्टीचे उमेदवार इथे चालणार आहे, पद आहे त्याच पदासाठी बघा, लक्षात घ्या. ओके, पुढे घेऊन जाऊ तुम्हाला मी. यासाठी पूर्व परीक्षेची फी वेगळी, मुख्य परीक्षेची वेगळी असते. सो फॉर्म भरताना तुम्हाला पूर्व परीक्षेला पाचशे चौवेचाळीस ओपनला असता आणि तीनशे चौवेचाळीस कॅटेगरीच्या उमेदवारांना फी भरायची असते. आता नायब तहसीलदार ह्या पदासाठी, आता सॉरी मी नायब तहसीलदार टाकले ते नायब तहसीलदार नसून ते काय ए आर टी ओ आहे, ए आर टी ओ आहे. तर इथे ह्या पदासाठी सर तुम्ही सांगितलं पात्रतेमध्ये मी बसतोय, तर मला सांगा एक्झामचा पॅटर्न कसा आहे. मग यासाठी पूर्व परीक्षा असते चारशे मार्कांची, मुख्य परीक्षा सतराशे पन्नास मार्कांची, मुलाखत दोनशे पंच्याहत्तरची आणि फायनल जे मेरिट लागतं ते पूर्व आणि सॉरी मुख्य आणि मुलाखत मिळून म्हणजे दोन हजार पंचवीस वरती मेरिट लागतं. मग आपण चेक करूया एक एक परीक्षा. सर मला सांगा मग पूर्व परीक्षा कशी असते. चला पूर्व परीक्षा आपण चेक करूया. पूर्व परीक्षेमध्ये दोन पेपर असतात, पेपर एक पेपर दोन, दोन्ही पेपर द्यावे लागतात, एकाच दिवशी होतात, प्रत्येकी दोनशे दोनशे मार्कांचे आहे. पहिला पेपर जो असतो त्याचा दर्जा काठिण्य पातळी प्रश्नांची पदवीपर्यंत, म्हणजे एखादा विषय जर घेतला या पेपरमध्ये तुम्हाला कोणते विषय, history, geography, polity, economics, science, current, environment आहे, मॅथ रिजनिंग, मॅथ रिजनिंगचं सेकंडमध्ये. ह्या पेपरला ह्या विषयांना पदवीपर्यंतची काठिण्य पातळी असते. मी जर भूगोल घेतला, भूगोल हा विषय मी पदवीपर्यंत जर शिकलो तर पदवीपर्यंतची जी डेप्थ असते त्याच्यावरती प्रश्न विचारले जातील. क्वेश्चन पेपर दोन्ही मराठी प्लस इंग्लिश आहे, दोघांनाही दोन दोन तास प्रत्येकी वेळ आहे आणि एम सी क्यू पॅटर्न आहे. एक क्वेश्चन सोडवायला साधारणतः छत्तीस सेकंद तुम्हाला वेळ लागतो, म्हणजे तुम्हाला अभ्यास जबरदस्त करावा लागेल. दुसरं सेकंड जो पेपर त्याबद्दल थोडक्यात मी एक्स्ट्रा सांगतो. हा पेपर क्वालिफाईंग नेचरचा आहे. क्वालिफाईंग म्हणजे काय, तुम्हाला ह्या पेपरला तेहतीस टक्के मार्क पडले पाहिजे. बघा एका दिवशी दोन्ही पेपर असतात, तुम्ही दोन्ही पेपर दिल्यानंतर पहिल्यांदा हा पेपर चेक होतो आणि ह्या पेपरला तेहतीस टक्के म्हणजे कमीत कमी सहासष्ट मार्क असेल तर आणि तरच पहिला पेपर चेक केला जातो. आणि पहिला पेपर हा स्कोरिंगचा, ह्या पेपरच्या एकूण मार्कांवरती मेरिट लागून तुमचं सिलेक्शन हे कशामध्ये होतं, मेन्समध्ये केलं जातं. मग दुसरा जो पेपर क्वालिफाईंग आहे त्यामध्ये बघा पदवी लेव्हलपर्यंतचे प्रश्न आहे, दहावीपर्यंत आहे आणि बारावी लेव्हलपर्यंतचे पण प्रश्न विचारले जातात. मराठी इंग्लिश पॅसेजवरती प्रश्न आहे, मॅथ रिझनिंग आहे आणि डिसिजन मेकिंगचे प्रश्न असणार आहे. सो असे दोन पेपर पूर्व परीक्षेमध्ये तुमचं पहिल्या पेपरच्या स्कोरनुसार सिलेक्शन होतं. मुख्य परीक्षा मग हा पेपर पॅटर्न थोडा अजून कसा असणार आहे, तर यामध्ये बघा तुम्ही जर एखादं उत्तर चुकीचं दिलं तर तुम्हाला one fourth negative marking system आहे आणि पेपर वनला पण आहे, पेपर टूला पण आहे, पण पेपर टू मध्ये डिसिजन मेकिंगचे साधारणतः पाच प्रश्न विचारले जातात. ह्या पाच प्रश्नांना निगेटिव्ह मार्किंग नसते, निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. दुसरं, एकापेक्षा जास्त तुम्ही उत्तर दिली म्हणजे एखाद्या प्रश्नाचे ऑप्शन चारच आहे पण तुम्ही एकापेक्षा जास्त आन्सर राऊंड करून ठेवले तर याला सुद्धा निगेटिव्ह मार्किंग वन फोर्थ आहे. तुमच्या उत्तर उत्तरपत्रिकेत तुमची गुणांची बेरीज अपूर्णांकात आली तर ती अपूर्णांकातच राहणार आहे आणि तुम्ही जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर दिलंच नाही तर तुम्हाला मार्क मिळत पण नाही आणि मार्क वजा पण होत नाही. ओके, हा झाला पूर्वपरीक्षा. मग पुढचा प्रश्न होतो की सर पूर्वपरीक्षेमधून मुख्य परीक्षेला किती विद्यार्थी सिलेक्ट होतात? ही पूर्व आहे, ही मुख्य आहे. सपोज उदाहरण घेतलं मी की पूर्वपरीक्षेला फॉर्म भरणारी संख्या जागा जागा पूर्वपरीक्षेला जागा किती होत्या, तर मी असं म्हणतो की जागा होत्या शंभर, किंवा मी असं म्हणतो आरटीओच्या जागा होत्या पन्नास. मग यासाठी फॉर्म भरणाऱ्यांची संख्या किती आहे, तर फॉर्म भरणाऱ्यांची संख्या फॉर एक्झाम्पल आपण म्हणूया दहा हजार विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे. मग प्रिलिम देताना दहा हजार विद्यार्थी प्रिलिम देणार, मेन्स किती विद्यार्थी देणार, तर उपलब्ध जागेच्या बारा पट उमेदवार कॅटेगरीनुसार तुमचं सिलेक्शन होणार आहे. बारा पट म्हणजे जागा पन्नास आहे, पन्नासच्या बारा पट बारा पंच साठ, सहाशे विद्यार्थी फक्त मेन्सला जाणार आहे. मग इथं उरलेले जे काही उमेदवार आहे नऊ हजार चारशे, ह्या उमेदवारांनी पुढच्या वर्षी परत प्रिलिमपासून सुरुवात करायची, त्यांना इथे एटी केटी ग्रेस पिरियड वगैरे काहीच मिळणार नाही आहे. मग मेन्सला तुम्ही आलात, सहाशे विद्यार्थी मेन्सला असणार. आता हे विद्यार्थी येत असताना कॅटेगरीनुसार तुम्हाला बघा, उदाहरणार्थ वुमन रिझर्वेशन आहे आणि वुमन रिझर्वेशनच्या जागा जर दहा असेल तर दहाच्या बारा पट म्हणजे एकशे वीस उमेदवार मेन्सला असेल. उदाहरणार्थ एस सीला जागा पाच आहे तर पाचच्या बारा पट म्हणजे साठ उमेदवार हे मेन्सला असणार आहे, बरोबर आहे. हे लक्षात घ्या, कॅटेगरीनुसार उमेदवार तेवढे पट बारा पट उमेदवार मेन्सला जातात. त्यांनी इथं त्यांच्या ॲडमध्ये पण मेन्शन केलंय बारा पट उमेदवार मेन्सला जातील. मग मेन्सला आल्यानंतर मेन्सची परीक्षा कशी असते, तर मेन्समध्ये टोटल नऊ क्वेश्चन पेपर, त्यापैकी दोन क्वेश्चन पेपर परत एकदा क्वालिफाईंगचे आहे आणि सात क्वेश्चन पेपर जे आहेत हे स्कोरिंगचे आहे, बरोबर. ह्या स्कोरिंगच्या पेपरमध्ये परत एकदा पाच हे कंपल्सरी पेपर आहे आणि दोन पेपर हे तुम्हाला ऑप्शनल असणार आहे. मग कसे आहेत ते थोडक्यात बघूया. आता याच्याबद्दल डिटेल माझा व्हिडिओ दुसरा येणार आहे, तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माहिती पडेल आणि अपडेट पण तुमच्यापर्यंत पोहोचेल. समजलं? चला पुढे मग यामध्ये दोन पेपर बघा. पहिले क्वालिफाईंगची भाषा पेपर आहे, पहिला तुम्हाला ऑप्शन मराठी आहे आणि दुसरा हा तुम्हाला इंग्रजी आहे. दोन्ही पेपर तीनशे तीनशे मार्कांचे, दहावी लेवलचा स्तर असणार आहे. लँग्वेजचे पेपर लँग्वेजमध्येच असणार आहे. तीन तास तुम्हाला अवधी आहे, पंचवीस टक्के प्रत्येकी क्वालिफाय झालं पाहिजे आणि तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह लेखी स्वरूपाचा क्वेश्चन पेपर आहे.
आता बघा, तुम्ही देताना नऊ पेपर देणार आहात, पण चेक होताना पहिले दोन पेपर चेक होतील जे क्वालिफाईंगचे आहे, त्याला प्रत्येकी पंच्याहत्तर पंच्याहत्तर कमीत कमी मार्क पडले तर आणि तरच तुमचे उरलेले एकूण सात क्वेश्चन पेपर जे आहेत ते चेक होतील. मग सात कोणते आहेत? त्यापैकी पाच अनिवार्य आहे, म्हणजे हे कंपल्सरी, हे सगळ्यांना सारखेच असणार आहे. कोणते? निबंध लेखन आणि जी एसचे पेपर आहे. बघा इथे जी एसमध्ये तुम्हाला पॉलिटीचा सेपरेट पेपर आहे, हिस्ट्री जॉग्रफीचा पेपर आहे, त्यानंतर सायन्स इकॉनॉमिक्स आहे आणि इंटिग्रिटी इथिक्स अँड इंटिग्रिटीचा पेपर आहे. असे तुमचे जी एसचे चार पेपर आणि निबंध लेखन असे पाच पेपर आहे. पाच पेपर आणि ऑप्शनलचे दोन पेपर. इथे तुम्हाला चॉईस आहे, तुम्ही कोणताही एक विषय निवडू शकता. उदाहरणार्थ मी जॉग्रफी विषय घेतला ऑप्शनल, तर geography paper one paper two, history घेतला तर history paper one paper two, एकच विषय घ्यायचा, त्याचे दोन पेपर असणार आहे. प्रत्येक पेपर हा अडीचशे मार्कांचा आहे, पदवी लेवलपर्यंत दर्जा आहे. तुम्हाला क्वेश्चन पेपर मराठी इंग्रजी यापैकी एका भाषेत लिहायचा आहे. पुढे मी सांगतो तुम्हाला काय आहे. तीन तीन तास वेळ आहे, एका दिवसाला दोन पेपर असतात, कंपल्सरी पेपर आहे आणि डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे लिहायचे आहे. आता यामध्ये माध्यम निवडीबाबत काय प्रश्न असू शकतात मुलांचे, त्यावरून तुम्हाला सांगतो. आता टोटल हे झालं की ती सात क्वेश्चन पेपर प्रत्येकी अडीचशे मार्कांचे आहे, अशी सतराशे पन्नास मार्कांवरती तुमचं सिलेक्शन होतं पुढच्या प्रोसेसला म्हणजेच इंटरव्ह्यूला. आता माध्यम घेताना कसं घ्यायचं त्यांनी सांगितले. जनरल स्टडी आणि ऑप्शनल सब्जेक्टला परीक्षा माध्यमबाबत त्यांनी काय सांगितलं बघा. तुम्हाला पूर्वपरीक्षेचा फॉर्म भरत असताना तुम्हाला ऑप्शनल सब्जेक्ट निवडावा लागतो, नंतर निवडायचा नाही, पूर्वपरीक्षा फॉर्म भरतानाच निवडायचा आहे. दुसरं, जो ऑप्शनल पेपर घ्यायचा आहे तुम्हाला, त्याचं उत्तर लिहिण्याचं माध्यम काय असावं हे त्यांनी ऑलरेडी एम पी एस सीने पी डी एफ दिलेली आहे. सपोज एखादा विषय घेतला तुम्ही, जॉग्रफी घेतला, जॉग्रफी विषयाला कदाचित तुम्हाला फक्त मराठीतच लिहायला संधी दिली असेल त्यांनी, तर मराठीतच लिहावं लागेल. त्यांनी सांगितलं हिस्ट्री विषय तुम्ही फक्त मराठीतच लिहू शकता, मराठीतच लिहू शकता. पण कदाचित असं असेल की जॉग्रफी तुम्हाला मराठी इंग्लिश दोन्ही ऑप्शन दिले, दोघांपैकी कोणताही तुम्ही घेऊ शकता. सो ऑप्शन निवडताना त्यांनी जे माध्यम दिले त्या विषयाचं, मॅथमॅटिक्स असेल तुम्हाला इंग्लिशमध्ये आहे, सायन्स तुम्हाला इंग्लिशमध्ये मराठीत लिहिता येणार नाही, त्यांनी सांगितलं असेल तर त्याच माध्यमामध्ये लिहावं लागणार. आणि त्यांनी जर तुम्हाला ऑप्शन दिले असेल मराठीत लिहा किंवा इंग्लिशमध्ये लिहा, त्यावेळेस मात्र तुम्ही निवडू शकता तुम्हाला हवी ती भाषा. त्यानंतर पेपर क्रमांक तीन आणि सात म्हणजेच एसे रायटिंगचा आणि जी एसचे चार असे पाच पेपर तीन ते सात, हे पाचही पेपर तुम्हाला एकतर मराठीत किंवा इंग्रजी दोघांपैकी एक भाषा निवडायची आणि त्याच भाषेत लिहायचे, वेगळ्या भाषेत चालणार नाही. म्हणजे पाचही पेपर असं नाही होणार की एका पेपरला मराठीत लिहिलं एका पेपरला इंग्लिशमध्ये लिहितो, नाही चालणार, एकच भाषेत निवडायचं आहे. त्यानंतर वैकल्पिक विषयांचं माध्यम जे आहे ना ते सुद्धा तुम्हाला एकतर इंग्रजी किंवा मराठी निवडावा लागणार, किंवा त्यांनी जे दिले त्या ऑप्शनल सब्जेक्टला त्याच भाषेत तुम्हाला तो लिहावा लागणार आहे. याला वेगळं नाही, म्हणजे पाच पेपरला एक भाषा तुम्ही निवडू शकता आणि दोन पेपरला वेगळी भाषा निवडू शकता, काही प्रॉब्लेम नाही. फक्त पाच पेपरला एकच भाषा आणि दोन पेपरला एकच भाषा असेल, त्या दोन्ही पेपरला वेगळी किंवा पाच पेपरला त्या इंटरनल वेगळी भाषा चालणार नाही. ज्या पेपरसाठी आयोगाने जी भाषा दिली त्या भाषेत लिहायचं आहे. प्रत्यक्ष परीक्षेच्या वेळी तुम्हाला त्याच भाषेत लिहावं लागेल. जर तुम्ही फॉर्म भरताना वेगळं माध्यम आणि परीक्षेमध्ये वेगळं माध्यम लिहिलं तुम्हाला मार्क मिळणार नाही.
मग आता पुढचा प्रश्न आहे, सर ए आर टी ओला मुलाखत असते का? तर यस असते. किती मार्कांची असते? तर ही असते दोनशे पंच्याहत्तर. दोन हजार पंचवीस पासून हे लागू झालेले, पूर्वी असं नव्हतं पण आता हे लागू झाले. पूर्वी दोन हजार पंचवीस पूर्वी मुख्य परीक्षा जी होती ती आठशे मार्कांची आणि इंटरव्ह्यू शंभर मार्काचा, असं नऊशे मार्कांवरती मेरिट लागायचं. मात्र हे आता दोन हजार पंचवीस मध्ये दोन हजार पंचवीस मार्कांवरती मेरिट लागणार आहे. मग मुख्य परीक्षेतून मुलाखतीला जाण्याची निवड कशी होते? तर सुमारे तीन पट उमेदवार मुख्य परीक्षेमधून मुलाखतीला जातात. प्रिलिममधून मेन्सला जाताना बारा पट जात होते आणि मेन्समधून इंटरव्ह्यू जाताना उदाहरणार्थ तीन पट उमेदवार जाणार आहे. उदाहरणार्थ इथे दहा हजार विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला, मेन्सला बाराशेच आले आणि याच्यामधनं इंटरव्ह्यूला जर इथे जागा पन्नास मी पकडल्या तर बारा पंचे साठ, इथे सहाशेच आले. मेन्सला किती आले? सहाशे आले आणि इंटरव्ह्यूला बारा तीन पाच त्रिक पंधरा, दीडशेच उमेदवार मेन्सला येतील, जागा जर पन्नास असतील तर. समजतंय मी काय सांगतोय? मग आता मुलाखत जी होणार आहे किंवा मुलाखतीला जी निवड होणार आहे, आता मुलाखत कशी असते, हार्ड असते का, काय प्रश्न असतात, याच्यावर तुम्हाला सेपरेट लेक्चर असणार, ते लेक्चर बघून घ्या. आता बघूया आपण की मुलाखतीला जाताना मेन्समधून मुलाखतीला इंटरव्ह्यूला जाताना इथे शतमत पद्धत लागू आहे, ज्याला आपण काय म्हणतो पर्सेंटाईल सिस्टम. याबद्दलचा डिटेल व्हिडिओ मी आत्ता काही दिवसा दोन दिवसापूर्वी घेतलेला आहे, एकदा बघून घ्या, त्या डिटेलमध्ये सांगितलेला आहे. सो इथे काय डिटेल मी तुम्हाला शतमत पद्धत सांगत नाही, तो व्हिडिओ बघा, डिटेल तुम्हाला कळून जाईल. चला म्हणजे इथे बघा शतमत पद्धत ओपनला पस्तीस शतमत आहे, कॅटेगरीला तीस शतमत आहे, अनाथाला तीस शतमत आहे, दिव्यांग आणि स्पोर्ट पर्सनला वीस वीस शतमत लागू आहे. ओके, चला पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. मग सर आरटीओची निवड पद्धत कशी असते? तर पूर्व परीक्षेचे मार्क हे चाळणी परीक्षा याचे मार्क फायनलमध्ये पकडत नाही, मात्र मुख्य आणि मुलाखतीचे मिळून जे दोन हजार पंचवीस आहे याच्यावरती फायनल मेरिट लागतं. मग मेरिट लागताना कसं लागतं? तर सुरुवातीला तुम्हाला जनरल मेरिट लिस्ट सर्वसाधारण गुणवा गुणवत्ता यादी लावली जाते पहिल्यांदा. नंतर तुम्हाला दुसरी प्रोसेस आहे, तुम्हाला या प्रक्रियेतनं बाहेर पडायचं असेल तर ऑप्टिंग आउटचा ऑप्शन दिला जातो. काही उमेदवार असू शकतात, सर मला हे पद नको आहे किंवा मला आवडत नाही, मला दुसरीकडे शिफ्ट झालो, मी दुसरीकडे मला सिलेक्शन झालंय त्यामुळे हे पद नको आहे, ऑप्टिंग आउट होऊ शकता. तिसरा मुद्दा काय, तुम्हाला पसंतीक्रम द्यायचा आहे. तुम्ही इतरही फॉर्म भरले असेल ना, राज्यसेवेतनं डेप्युटी कलेक्टर भरला असेल, डीवायसी भरला असेल किंवा शिक्षणाधिकारी भरला असेल, तहसीलदार भरला असेल, कुठे नंबर लागला असेल तुम्हाला किंवा लागू शकतो, तर तुम्हाला पसंतीक्रम द्यायचा आणि त्या पसंतीक्रमानुसार तुमची फायनल नियुक्ती केली जाते. सो अशा पद्धतीने ही निवड पद्धत होणार. आणि मग तुम्हाला पुढे प्रश्न पडतो की सर हे सगळ्या प्रोसेसमध्ये मला एम पी एस सीकडनं काय काय माझ्या एक्झामच्या अगेन्स्ट मिळणार आहे? तर पहिले प्रिलिमची तुम्हाला स्कॅन कॉपी मिळेल, प्रिलिमची तुम्हाला तुमचे मार्क तुम्हाला मिळतील आणि प्रिलिमला तुमच्या कॅटेगरीनुसार कट ऑफ मार्क मिळेल. मात्र एक गोष्ट तुम्हाला मिळणार नाही, मेन्समध्ये तुम्ही जी क्वेश्चन पेपर लिहिताना लेखी स्वरूपाची त्याच्याबद्दलचं काहीही अपडेट किंवा स्कॅन कॉपी तुम्हाला मिळणार नाही. चला मग पुढे घेऊन जातो तुम्हाला मी ए आर टी ओचा. मग सर सांगा मला कट ऑफ काय लागतो, मला टार्गेट मार्क किती पाहिजे, म्हणजे मला पूर्वपरीक्षेला पूर्वपरीक्षेमधून मेन्सला जायचं असेल किती मार्क पाहिजे आणि मेन्समधून किंवा मेन्स आणि इंटरव्ह्यू मिळून मला फायनल मार्क किती पाहिजे. चला मग तुम्हाला दाखवतो कट ऑफ. हे पाठीमागचे कट ऑफ आहे, पूर्वपरीक्षेचे कट ऑफ आहे बघा, बावीसचा, तेवीसचा आणि चोवीसचा. यामध्ये तेवीसला ॲड आली होती, यानंतर पंचवीसला आलेली आहे. सो त्या त्यानुसार बघा तुम्ही, I think so बावीसला असावी पण पंचवीसला आलेली आहे. ओके, कट ऑफ कसे लागलेत मग हे एकशे सहा पन्नास, आठ, एकशे आठ पन्नास, एकशे सतरा पन्नास, हे डिपेंड करा. हे सगळे दोनशे मार्कांवरती कट ऑफ आहे प्रिलिमचे, दोनशे पैकी आहे. आणि कट ऑफ लागताना तीन गोष्टी महत्त्वाच्या. पहिलं म्हणजे काय, जागा किती आलेली आहे, दुसरं म्हणजे काय, पेपरची काठिण्य पातळी काय आहे, आणि तिसरं म्हणजे किती विद्यार्थी त्या एक्झामला फॉर्म भरतात किंवा एक्झामला हजर राहतात. त्यानुसार हा कट ऑफ कमी जास्त लागतो. पण इन अन ॲव्हरेज तुम्ही लक्षात घ्या की तुम्हाला दोनशे पैकी एकशे वीस मार्कांचं टार्गेट ठेवावं लागेल, म्हणजे साठ टक्के मार्क पडले पाहिजे, ही काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. आता पुढे घेऊन जातो मेन्सचं. तुम्हाला दोन हजार तेवीसला बघा जागा आल्या होत्या, किती जागा, एकावन्न जागा होत्या. ह्या एकावन्न जागेंसाठी ओपनचा कट ऑफ लागलाय पाचशे पन्नासचा. किती पैकी लागला हा, नऊशे पैकी पाचशे पन्नासचा कट ऑफ लागलेला बघा, नऊशे पैकी, म्हणजे इंटरव्ह्यूचे पण मार्क यामध्ये ऍड करून सांगितलेले बघा. रेकमेंडेशन लिस्ट आहे ओपनच्या नुसार तुम्ही बघू शकता, फिमेलचा पाचशे बारा आहे, अगेन्स्ट स्पोर्ट पाचशे एकोणपन्नास आहे, एस सीचे कट ऑफ आहे, एस टीचे, एन टीचे, एस बीचे, हे कट ऑफ तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. किंवा अदर बघा N T C I, N T D I, O B C I, E W S पण आहे आणि ऑर्फन पण असणार आहे. सो या सगळ्या गोष्टी विचारात घेतल्या तर ओपनच्या विद्यार्थ्यांनी मुख्य परीक्षेला टार्गेट किती ठेवावं, तर येणाऱ्या एक्झामसाठी बाराशे प्लस. का, कारण आता नऊशे पैकी पाचशे पन्नासचा कट ऑफ लागला होता तेवीसला. आणि लक्षात घ्या, याच्या एकतर जागा दरवर्षी फार कमी निघतात आणि फार मुलं फॉर्म भरणारे असतात, कारण जागा कमी आहे मुलं जास्त आहे, कारण दरवर्षी जागा येत नाही, एखाद वर्ष गॅप देऊन जागा येते. सो मेकॅनिकलचे किंवा हे जे विद्यार्थी इंजिनिअरिंगचे विद्यार्थी ऑटोमोबाईलचे हे मोठ्या पद्धतीने इथे फॉर्म भरत असतात, तयारी करत असतात. सो तुम्ही सुद्धा तयारी करताना आत्तापासून ठरवून घ्या की मला कमीत कमी इथे म्हणजे जवळपास याला म्हणूया आपण की साठ पासष्ट टक्के मला कमीत कमी मिळाले पाहिजे. सो या टार्गेटने अभ्यास केला तर डेफिनेटली हे पद तुमचं आहे आणि अभ्यास करायला तुम्हाला Ignite अकॅडमीची मदत होणार आहे. आमच्याकडे यू पी एस सीच्या आणि एम पी एस सीच्या बॅचेस डिस्क्रिप्टिव्ह लेवलच्या चालू झाल्या आहेत, त्यासाठी तुम्ही आमच्या एक्सपर्ट टीमला कॉल करून माहिती घ्या. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.